नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
स्वतःचा वाढदिवस साजरा केला पूरग्रस्तांना मदत करून. वाळवा तालुक्यातील येलूर गावचे सुपुत्र तसेच सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण श्रीपती डवरी यांचा वाढदिवस. या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी केक न कापता त्यांनी वाळवा तालुक्यातील कणेगाव येथील पूरग्रस्तांना शिधारूपी घरगुती साहित्य वाटप करून आपला स्वतःचा वाढदिवस साजरा केला. तसेच शाळेतील गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्या वाटप व वृक्ष लागवडीसाठी काही झाडे देऊन आपला वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला. या प्रसंगी डवरी बोलताना म्हणाले की, माझ्या जन्मापासून मी या कणेगावचे पुरामुळे होणारे हाल मी बघत आहे. त्यामुळे मला या पूरग्रस्तांसाठी काहीतरी मदत करावी असे माझ्या मनामध्ये होते. ते मी आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने करू शकलो. तसेच या पूरग्रस्तांसाठी शासनस्तरीय योग्य ती पावले उचलून त्यांना मदत करावी यासाठी मी शासनस्तरीय प्रयत्न करीन. या प्रसंगी अविनाश पाटील, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पवार, सामाजिक कार्यकर्ते दीपक पाटील, युवा नेते अथर्व रोकडे, नवनाथ बरकाळे, अमोल सालकर, रमेश रसाळ, प्रज्योत साळुंके, महेश बरकाळे, सुनील पवार, सचिन पाटील, विक्रम साळुंके इत्यादी पूरग्रस्त उपस्थित होते.
मी लक्ष्मण श्रीपती डवरी आज कनेगाव या गावामध्ये मी आज आलो आहे आलेलो आहे. तरी आज माझा वाढदिवस आहे. एक माझ्या वतीने एक वाढदिवसानिमित्त फुल ना फुलाची पाकळी वर्षा वर्षानुवर्ष मी पाहत आलेलो आहे की माझ्या लहानपणापासून मी बघतो आहे की ह्या गावाला अक्षरशः पावस पावसाळा आला की अंगावर शारे मारतात, पुरानं हे गाव घेरलेलं असतं आहे. तरी पण कुठल्याही शासनाने प्रशासनाने याच्याकडे लक्ष की दिलेले नाही. वर्षानुवर्ष या लोकांना, प्राण्यांना, लो समाजाला एवढा त्रास होतो आहे या पुराच्या पाण्याचा, पण कुणीही याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. तरी एक माझ्या वतीने फुलना फुलाची पाकळी मी एक माझ्या वाढदिवसानिमित्त भेट देत आहे. परंतु या गोष्टींना काही सर्व काही होत नाही. शासनाने प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष देऊन ह्या ह्या लोकांना न्याय द्यावा द्या द्यावा व यातून पुराच्या या समस्येतून दूर करावे व मदत करावी ही माझी इच्छा.
आमचे मित्र लक्ष्मण डवरी ह्यांनी एक वाढदिवस न घालता, केक बी कापून असं हे करून न करता एक पूरग्रस्तांना एक मदत म्हणून आमच्या मित्रांना एक किट एक दहा स्वरूपात देऊन त्यांनी एक नवीन उपक्रम चालू केल्याबद्दल त्यांचे आम्ही आमच्या गावातर्फे व माझ्या मित्रातर्फे मनापासून आभारी आहे. आणि लक्ष्मणने हे चालू केले, हे असंच चालू ठेवावं, त्यांना आमचा पूर्ण सपोर्ट आहे.